नमस्कार, राणीज किचन क्वीनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप सारे मनापासून स्वागत. तुम्ही बघताय ही भाजी कसली आहे, तर आपण ही भाजी करायला सुरुवात करूया. हे बघा, गव्हाच्या पिठाची कुरडई घेतलेली आहे आणि ती अर्धा ते एक तास कोमट पाण्यामध्ये भिजवून अशा प्रकारे केलेली आहे. आता या भाजीला आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे, जिरं आणि राई, कढीपत्ता आणि कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघा ही भाजी कोण कोण बनवतं, म्हणजे कुठल्या कुठल्या ठिकाणी बनवली जाते मला नक्की सांगा, कारण भाजीला काही ना नसतं आणि काय बनवायचं हे टेन्शन असतं. बऱ्याच लोकांना ही रेसिपी माहिती आहे, बरेच लोक खातात, काही असे आहेत की त्यांना माहितीही नाही आहे नक्की कशी बनवतात काय. पण कुठं कोण कोण बनवतं ही रेसिपी, कुठल्या कुठल्या भागात बनवली जाते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाल तिखट टाकलेलं आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि मस्त असं चिली फ्लेक्स टाकून घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अगदी अशा पद्धतीने. मस्त फ्राय झाल्यानंतर आपण भिजवलेली कुरडई यामध्ये घालून घेणार आहे. कुरडई भिजल्यानंतर ती चांगली पिळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी राहायला नको. गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. नंतर गॅसची फ्लेम कमी करून आपण पाच मिनटं यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, झाकण ठेवलेलं आहे. अगदी चवीला छान लागते, गावाकडे बनवले जाते, पण तुम्ही एकदा टिफिनला बनवून बघा, अगदी छान लागते चपातीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबतही अतिशय उत्तम लागते. हे बघा, मस्त अशी परतलेली आहे, छान झालेली आहे. मस्त असा आपण आता वरतून कोथिंबीर घालून घेणार आहोत थोडीशी. आणि जास्त वेळ झाकण ठेवू नका, कारण ती कुरडाई आहे, भिजवलेली आहे, चिकट होऊ शकते जास्त वेळ ठेवल्यानंतर गॅसवरती. हे बघा, खाली लागायला लागली आहे. अशा प्रकारे हलवून घ्या. मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे, अगदी चवीला छान अशी. मी आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. आपण नुसतीही खाल्ली तरी अगदी चविष्ट लागते. हां, एकदा नक्की बनवून बघा. हे बघा, मस्त अशी मोकळी मोकळी छान अशी मस्त आपली कुरडाईची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय.